हॅलो, नमस्ते, नमस्कार. Welcome back to my channel. I hope सगळे मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर आता सव्वा सहा वाजलेत आणि आत्ता व्हिडिओ स्टार्ट करते. सकाळपासून मी घरातली स्वच्छता आहे ते करत होते. अजून पण थोडं डस्टिंग करणं बाकी आहे, काचा वगैरे पुसणं. गेला आठवडाभर हे जमलं नाही कारण धावपळ चालू होती. मी तुम्हाला लास्ट ब्लॉगमध्ये सांगितलंच. सकाळी घरातलं सगळं आवरलं आणि मी गेले होते अडीच, सव्वा दोन अडीचच्या दरम्यान बाहेर गेलो होतो आम्ही. मग नरेंद्र राजनंदिनीला घेऊन थांबले आणि माझं तीन ते पाच असं ड्रायव्हिंग सेशन होतं, तर तेच कंप्लीट केलं आता आणि मग परत आलो घरी मी. आणि आता नरेंद्रांचं सहा ते सात चालू आहे. ते कसं होतं की ते लोक दुपारचं संध्याकाळचं पण शिकवतात आणि आता एक सेशन मॉर्निंगला पण घेतील ते. त्यानंतर आपल्या घराच्या एरियातून पण शिकवतात की घराच्या एरियातून गाडी कशी बाहेर काढायची वगैरे हे पण सगळं शिकवतात. तुम्हाला जर ड्रायव्हिंग क्लासेस लावायचे असतील, बाकीचे जे लोक लोकल पण काही असतात ना ड्रायव्हिंगचे क्लासेस घेणारे, तर मी असं म्हणणार नाही की त्यांच्याकडे शिका किंवा शिक शिकू नका, त्यांचं मला काही एक्सपिरियन्स नाही. पण मारुती सुझुकीवाल्यांचं जे आता काय पाहिजे बाळा, एकच मिनिट. मारुती सुझुकीवाल्यांचं जे ड्रायव्हिंगचे क्लासेस आहेत ना, जर तुम्हाला खरंच खूप इच्छा आहे ड्रायव्हिंग शिकण्याची तर शंभर टक्के सांगते की तुम्ही ड्रायव्हिंग क्लास तिथेच लावा. कारण इतकं भारी शिकवतात ना ते, तुम्हाला सांगते. मला आधी असं वाटायचं की मी जर गाडी चालवत असेल तर एकतर मी ॲक्सिलरेटर वाढवणार, स्पीड वाढवणार, मी कुणातरी गाडी ठोकणार पहिल्यांदा, किंवा मला असं वाटायचं एकतर मी गाडी चालवताना कुठेतरी दुसऱ्या गाडीला एकदम डॅश करून निघून जाईल किंवा असं असं वाटायची, खूप भीती वाटायची मला. आणि मी विचार केला होता की मी आयुष्यात कधीही फोर व्हीलर शिकेन की नाही, मला इच्छा फार होती पण शिकेन की नाही काय माहिती असं मला वाटायचं. आणि असं वाटायचं की यार हे आपल्याकडनं राहणार आहे, नाही शिकू शकणार आहे मी, असं वाटायचं. पण हे अन अन मी असं ठरवता न ठरवता अचानकच नरेंद्रनी सांगितलं आणि हे जॉईन केलं ड्रायव्हिंग क्लासेस. आणि आता इतकं कॉन्फिडंटली फील करते ना की चला इथल्या इथे माझ्या गरजेपुरतं तर मी नक्कीच चालू शकते. हा लाँग रूटचं अगदी खूप मोठे घाट आहे जिथून खूप मोठी अवजड वाहने वाहत जात आहेत, तिथून थोडंसं अजून जमणार नाही, शं शंभर टक्के नाही जमणार आहे, कारण तिथे वळणं वळणं जी असतात तर ते आपल्याला खूप कंट्रोल शिकलं पाहिजे. आणि ते मला एक दोन महिन्यात गाडी माझ्या हाताखाली राहिली तर मी ते ते पण करू शकेन. काय पाहिजे तुला बाळा? थांब देते. राजनंदिनीला खाऊ हवा आहे मध्ये मध्ये, त्यामुळे एक मिनटं. की आता या ड्रायव्हिंग क्लासमधून मी काय शिकले, म्हणजे ड्रायव्हिंग शिकले ती वेगळी गोष्ट, त्या व्यतिरिक्त मी एक गोष्ट शिकले की नेहमी मला असं वाटायचं की मी हे करू शकणार नाही, ते करू शकणार नाही, पण मी आता स्वतःला फोर्स करून मी ते शिकायला लावलं म्हणून मला आता ते जमतंय. देते बॉल्स बाळा मी, थांब. तर आता मला ते जमायला लागलं. सो यातून मी हे शिकले की जी एखादी गोष्ट आपण जोपर्यंत प्रॅक्टिकली नाही करत आहे ना तोपर्यंत ते आपल्याला जमणारच नाही आहे. आणि तोपर्यंत आपण असंच म्हणत राहू की नाही मला हे शक्यच नाही, मी करूच शकणार नाही. इकडं ओपन करते. सो जोपर्यंत प्रयत्न करत नाही तोपर्यंत परमेश्वर भेटत नाही. प्रयत्नांती परमेश्वर ही म्हण आता चांगली चांगली समजून गेली आहे मी. तर येस, आता इथून पुढे असं धाडस करेन प्रत्येक गोष्टीत मी की जे जे मला नाही जमत ते ते करण्यासाठी. आणि टू व्हीलरचं माझ्या मनात जी भीती होती ना, आता माझ्या पूर्णपणे गेली आहे. आता मला वाटतं की मी बिनधास्त चालू, मला कंट्रोल तर यायचाच, बट आता बिनधास्तपणे मी चालवू शकते असं मला आता वाटतं. सो तुम्हाला मी सजेस्ट करेन की मारुती सुझुकीवाल्यांकडे म्हणजे मारुतींचं जे हे आहे ना ड्रायव्हिंग क्लास, ते नक्की जॉईन करा जर तुम्हाला शिकायची असेल तर. हे काय प्रमोशन वगैरे नाही आहे, तुम्हाला असं वाटेल प्रमोशन वगैरे आहे, पण नाही, खरंच मला सर्व्हिस खूप आवडली. मी मला अजून एक माझे फ्रेंड आहेत, त्यांनी सांगितलं की त्यांनी ज्यांच्याकडे लावलेलं ना क्लासेस, तर ते फक्त पाच किलोमीटर शिकवायचे, हातात गाडी द्यायचे. पण यांचं तसं नाही आहे. जो एक तास आहे ना, तर पूर्ण एक तास त्यांनी माझ्या हातातच गाडी देतात. आज तर चक्क मी चक्क मी कंटिन्युअसली दोन तास गाडी चालवली आहे. एक तास त्यांनी पार्किंग करायला शिकवलं आज, आणि एक तास फुल मी ताराराणी पुतळा जो आहे तिकडून वगैरे असं बिंदू चौक फुल फिरून आणले आज. त्यामुळे तुम्हाला कॉन्फिडन्स येतो. <coughs> सॉरी, नरेंद्र आता मला ताकीद देऊन दिले गेलेत की आत्ता कपडे तू इस्त्री करून ठेव उद्याची, नाही तर उद्या पूर्ण गडबड व्हायची. आतापर्यंत मला अशी कधी गरज न नव्हती लागायची जाता, म्हणजे सकाळी कपडे एवढे इस्त्री करायची, पण जेव्हापासून त्यांच्यासोबत मला जायला लागते ऑफिसला तेव्हा सकाळी उठून ते कपडे इस्त्री करा, हे सगळं खूपच उशीर व्हायचं त्या गोष्टीमध्ये. सो आता मी कपडे इस्त्री करणार आहे, त्यानंतर जेवणाची तयारी. अजून एक गोष्ट मला शेअर करायची राहिली. मला आता पाणी प्यायची सक्त गरज आहे, <laughs> घसाही होतं. याला काय म्हणतात तुम्हाला माहिती आहे का? नक्की सांगा. आता याला तरी म्हणजे तुमच्याकडे काय म्हणतात? हे जेव्हा मिक्स मिठाई यायची ना, तर तेव्हा हे लहानपणी मी बघायचे, एकदम तळामध्ये हे ठेवलेलं असायचं. याला तिथे लिहिलं होतं की माहीम हलवा, आणि एकदम तळामध्ये असं असायचं आणि त्याच्यावरती बाकी मग एक लाडू, मग एक पेढा वगैरे असं असायचं. ते खूप आवडायचं मला. आणि मला वाटतं जवळजवळ दहा ते बारा वर्षांनी मला हे तिथे दिसलं आणि मग म्हणलं चला आपण घेऊयात, म्हणून मी घेऊन आले. फारसं गोड नाही आहे, अगदी नॉर्मल गोड आहे, तर घेऊन आले मी खाण्यासाठी. चला थोडीशी बाकीची कामं आहेत ते करून घेते.
आणि आज मला काय करायचं आहे मेन म्हणजे पॅकिंग करायचं आहे. उद्याचा एक दिवस माझ्याकडे आहे, तरीसुद्धा आजच पॅकिंग करून ठेवते, कारण उद्या सकाळी सॅलॉन, त्याच्यानंतर शेवटचा ड्रायव्हिंगचा क्लास आणि त्यानंतर एक शूट आहे, तर ते करून परवा दिवशी सकाळी मी गावी जाणार आहे. तर तिकडे सुद्धा एक छानशी न्यूज आहे, ती पण शेअर करेन. गावी काय एवढं लवकर चालले, तसं मी बावीस तेवीसच्या दरम्यान जाणार होते, पण आता एक दोन दिवस आधीच चालले. काही मस्त एक न्यूज आहे, तर ती पण शेअर करेन तुमच्याशी.
तर आत्ता जेवण बनवायचं आहे आधी जाऊन मला. त्याआधी म्हणलं की तुमच्याशी मी जी ज्वेलरी घेतलेली आहे तर ती शेअर करावी आणि कुठून घेतले हे सुद्धा सांगते तुम्हाला. कोल्हापूरमधूनच घेतले आणि ह्यातली ऑनलाईन कोणतीच नाही घेतलेली आहे मी. मी खूप सारी सर्च करून ठेवली होती, पण ती मागवता मागवता इतके दिवस गेले की आता ती वेळेत येऊ पण शकत नाही. बरेचसे मेकअपचे प्रोडक्ट्स पण माझे एक्सपायर झाले होते, कारण मी यूजच नव्हते केले गेले काही. म्हणजे मी मला वाटतं की मी अगदी नवीन नवीन सॉरी अगदी नवीन नाही, दोन ते तीन वर्षापूर्वी मी घेतले होते, सगळे चांगले ब्रँड्सचे घेतले होते. आणि नंतर प्रेग्नन्सी राहिली, त्यानंतर मी फारसं काही असं मेकअप वगैरे केलेच नाही. तुम्ही तर बघताय मी मेकअप तर विशेष जास्त करत नाही, त्यामुळे ते तसेच पडून राहिले होते. पण आता असं झालं की ते सगळे एक्सपायर झालेत, पण मला आता लागतात मेकअपचे प्रोडक्ट्स, काही ना काही शूट वगैरे असतं त्यामुळे. तर मागवलेत मी, ते नंतर दाखवते कारण ते बॉक्सेस खाली आहेत आणि आता मी जर खाली गेले तर राजनंदिनी मला वरती परत सोडणार नाही. तर जे मी आता ज्वेलरीज घेऊन आले ना तर ते दाखवते तुम्हाला. या बँगल्स घेतलेत आणि मी कुठून घेतलेत ना त्याचे ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. या बँगल्स घेतले ज्या की कशावरही मॅच होतात म्हणून मग या घेतल्यात. आणि याच शेडमध्ये ना मला जरा चमकीवाली आहे, पण दुसऱ्या कुठल्या इमर्जन्सीमध्ये आता भेटतच नव्हत्या मला, त्यामुळे मी या घेतल्या. तर याला ना एक नेकलेस मॅच होता, तर हा वाला घेतलाय मी. हा माझ्याकडे एक रेड कलरची साडी आहे पार्टीवर, त्यावर सुद्धा खूप सुंदर दिसतो, म्हणून मग मी असा घेतला की ते आपल्या कशावरही मॅच व्हावं. हे पहा, खूप सुंदर आहे. आता तुम्हाला कसा दिसतोय माहीत नाही व्हिडिओ, पण असा प्रत्यक्षात बघितलं ना खूप छान आहे हा. जरा कॉस्टली आहे पण. <laughs> आणि त्याच्यासोबत जे आलेले आहेत ते इयरिंग्ज आहेत. आणि एक आहे अगदीच माझी नजर पडली म्हणून चांगल्या क्वालिटीच्या दोन पिन पण भेटल्या मला, नाहीतर मी परवा डीमार्टमधनं, परवा नाही काही दिवसांपूर्वी डीमार्टमधनं आणलेला, खूप खराब क्वालिटी आहे त्याची. त्यानंतर हे काही काढून दाखवत नाही. हे एक छान भेटलं, हे मला वाटतं वन एटीच्या आसपास वगैरे असं काहीतरी मिळालं आहे. त्यानंतर एक मस्त नेल पेंट पण घेतली आहे मी. येस, या इयरिंग्स घेतलेत मी माझ्या मैत्रिणीकडून घेतलेल्या आहेत. आणि हे वाला, येस, हे मंगळसूत्र मला हवं होतं. सध्या विक्टोरियन मंगळसूत्राची खूप क्रेज आहे, तर त्याच्यामध्ये हे वाला जे आहे ना हे पहा, हे वाला मी घेतलं. मोस्टली मी जे काही घेते ते सगळ्यावर मॅच होईल अशा प्रकारेच. आणि त्यावरती हे छानसे असे कानातले पण आहेत. आणि नथ अगदीच एक साधी नथ एक घेतली आहे मी. मागे मी एकदा यूज केली होती ना, अशी रेड कलरमध्ये होती, ती तुम्हाला खूप आवडलेली, तिथूनच घेतलं आहे. वंदना म्हणून एक शॉप आहे. मग ही एक अगदीच बेसिकवाली, ही सगळ्यांकडे असतेच, तर ही नव्हती माझ्याकडे म्हणून छोटीशी ही एक घेतली आहे. त्यानंतर हे एक छान नेक पीस घेतलेलं आहे मी, त्याचे हे इयरिंग्स आहेत असे. ओके, तर ही अशी ज्वेलरीची शॉपिंग केलेली आहे. अजून थांबा, ही एक मला ना जास्त हाय हिल्स वगैरे नाही आवडत किंवा ते पेन्सिल हिल्स वगैरे असं तसे नाही घालतायत, कारण एकतर हाईट आहे आणि मी जर असं त्याच्यावरती उभा राहिले ना मला असं पडल्यासारखं वाटतं अगदी, म्हणून मग मी हे अशा टाईपचे घेते. आणि ही ना म्हणजे मोस्टली मी बघते की कम्फर्टेबल जे असेल तेच, म्हणून मग ही घेतली एक मला लेहंग्याच्या खाली घालण्यासाठी. आता तसं लेहंग्याच्या खाली घालायला थोडीशी अशी काय म्हणतात त्याला, काय काही काही जण ते असे खडे खडे वगैरे असतात बघा, ते असे टाईपमध्ये घालतात, बट ते मला काही कम्फर्टेबल होणार नाही. त्यात राजनंदिनी पण आहे माझ्याकडे, तिथे नरेंद्र नसणार आहेत लग्ना दिवशी वगैरे, ते मे बी रिसेप्शनला येतील, त्याच्यामुळे मग असंच आपलं कम्फर्टेबल जे फील होतील म्हणून मी हे घेतलेलं आहे घालायला. आणि याची किंमत ना साडेचारशे रुपये सांगितलेली. आणि अजून एक मी घेतली आहे जी आता वापरते मी, ती पण मला वाटतं अडीचशेला सांगितलेली. आणि मी काही कमीत कमी जास्त आता चारशे पाचशे सातशे रुपयाचे चप्पल झाले होते, तर त्याचे मी कमीत कमी किती केले असते की पन्नास शंभर रुपये. पण नेमकं तिथे एक मुलगी आली होती, तर तिने असेच एक दोन जोड घेतले आणि तिने पाचशे रुपयाला दोन घेऊन गेली. मग नरेंद्र पण म्हणाले त्यांना की आम्हाला पण द्यायचं, त्यांना दिले तर आम्हाला पण द्यायचं. ॲक्च्युली त्यांची किंमत कमीच असते, ते वाढवून लावतात. तर त्यांनी मला हे पाचशेला दोन दिले जोड, तर मला परवडले, म्हणजे छान वाटतात ते पाचशेला दोन. तसं तर मला वाटतं त्यापेक्षाही कमी किंमत असणार आहे त्यांची, पण ठीक आहे चला. तर अशी शॉपिंग झाली. आता शॉप आता पॅकिंग करायची आहे, पण त्याआधी जेवण बनवते जाऊन. पनीरची भुर्जी करायची आहे आणि चपाती करणार आहे आता, तर ते आवरून मग येऊन पॅकिंग करून पुन्हा सगळं किचन वगैरे सगळं स्वच्छ करून उद्यासाठी काही काम नाही ठेवायचं आहे, कारण उद्या सकाळी पुन्हा लवकर उठून जायचं आणि दहा वाजता सलॉनला जायचं आहे. मी उद्याची दहाची अपॉइंटमेंट घेतली आहे, कारण पुन्हा मला दुपारनंतर जमणार नाही, संध्याकाळी पण जमणार नाही. आणि मग परवा दिवशी तर अगदी अर्ली मॉर्निंग मला निघायचं आहे कोवाडला जाण्यासाठी. तर चलो.
रेसिपी तर तुमच्याशी आता शेअर नाही करत आहे, पण I D नावाचं एक पनीर आहे, तर खूप चांगली क्वालिटीचं आहे. प्रोटीन याच्यामध्ये जास्त आहे आणि याच्यामध्ये फॅट कमी आहे. सो नक्की जर तुम्हाला घ्यायचं असेल तर हे वापरू शकताय. मी हे इन्स्टामार्टवरून ऑर्डर केलं होतं.
जस्ट आमचं जेवण झालं, माझं झालं, नरेंद्रचं चालू आहे, राजनंदिनी आणि नरेंद्र खाली होते आणि मी म्हणलं की आपलं थोडंसं शूट करूयात आणि बॅकपॅक करायची. पण राजनंदिनी नेमकं मला पाहिलं आणि माझ्या मागमागं पळत वर आली. मग नरेंद्रना म्हणलं तुम्ही पण वरतीच या, इथे इथेच बसून जेवा, तिला पण भरवा, म्हणजे मला बाकीची कामं आवरता येतील, कारण काम भरपूर आहे आणि वेळ कमी आहे. आणि आता हे माझे बॉक्स आलेत, मी मेकअपचे जे प्रोडक्ट्स मागवलेले ते, आणि हिचा असा गोंधळ चालू आहे सगळा. हे बघा, हिला आता पाहिजे ते बॉक्स सगळे. हा फुटेल बाळा. एक तर मेहंगे मेहंगे गोष्टी आहेत, मेहंगे मेहंगे. तर ओपन करून बघूयात आता कसं कसं काय काय आलंय. अजून एक दोन प्रोडक्ट्स यायचे बाकी, ते उद्या येतील मे बी. जर नाही आले तर मी ते कॅन्सल करणार ऑब्व्हियसली, कारण मला आत्ता लग्नाच्या वेळेला हवं आहे, कारण मी मेकअप आर्टिस्ट वगैरे काही सांगणार नाही, स्वतः स्वतः करणार आहे. त्यामुळे आत्ताच लागतील ते, जर नंतर येत असतील त्याचा काहीच उपयोग होणार नाही आहे. तर आधी ओपन करून बघूयात कसे आलेत.
प्रोडक्ट साईजने छोटे छोटे असतात, पण बॉक्स इतके मोठे देतात हे लोकं. आता ऑब्व्हियसली आतले प्रोडक्टला क्रॅक वगैरे जाऊ नये म्हणून असं करतात, पण हे इतके बॉक्स गोळा करून करून ना मला तर जाम वैताग येतो कधी कधी. आणि काहीही मागवलं की इतकं मोठे मोठे असे बॉक्स असतात. तर मी बरेचसे मेकअपचे प्रोडक्ट्स मागवले होते आणि काही होते ते म्हटलं लोकल मार्केटमधून घेऊयात. हे आईस फेशियल रो रोलर जे आहे तर ते मी घेतलं होतं. जेव्हा आपण मेकअपच्या आधी किंवा पफी चेहरा होतो तर तेव्हा आपण आपण काय करायचं, त्याच्यात पाणी घालून फ्रीजमध्ये ठेवायचं आणि मग बर्फ तयार होतो, मग आपल्या फेसवरती आपण रोल ऑन करू शकतो. माझी एक फ्रेंड मेकअप आर्टिस्ट आहे, तर तिला विचारून मी हे सगळे प्रोडक्ट्स बाय केलेले आहेत. तुम्हाला जर हवे असतील तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की चेक करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि हाईप नावाचा एक ऑप्शन दिसतो तर त्यावर क्लिक करायला विसरू नका. चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.